पालकमंत्री संजय शिरसाट यांचं पहिला ध्वजारोहण.
है ना तुम्हाला बूम है ना यार.
प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना खासदार
अरे बूम खाली करत जा रे.
तोंडात घालता का?
या नात्यानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि संजय शिरसाट यांनी आज पहिल्यांदाच पालकमंत्री म्हणून ध्वजारोहण केलेले आणि एक चांगलं म्हणजे मला एक सांगायचं की संजय शिरसाट हे पालकमंत्री झाले, त्यांनी पहिल्यांदा ध्वजारोहण केलं. मला एक चांगला आनंद वाटला. माझा सहकारी, माझा मित्र कॅबिनेट मंत्री झाला आणि या sambhajinagar जिल्ह्याचा पालकमंत्री झाला, त्याचा मला आनंद आहे.
खैरे साहेब आज पहिल्यांदा त्यांनी पालकमंत्र्यांचं अभिवादन स्वीकारलं, त्यांच्याशी बोलले, हसले, तुमच्यावर उठून जायचे.
पण तुम्ही
नाही, आमच्या वेळेस उठून जायचे त्यावेळेस मी पालकमंत्री होतो, त्यावेळेस त्यांना ते मान्य नव्हतं, ते अमान्य सांगायचे, काय मला मान्य नाही पालकमंत्री. आता त्यांना मान्य झालेले, आता लोक मान्य आहे आता काय, त्याच्यामुळं आता मला एक सांगायचं, त्यांना मान्य करावंच लागणार आहे. काय
बरं, ते असं म्हणाले की भुमरे साहेब हे अं, पालकमंत्री मी त्यांना मानत होतो, घटनाबाह्य होते आणि आजही म्हणतो ते घटनाबाह्यच पालकमंत्री होते.
मग घटना बाह्य तर का थांबले आज? आज घटनालाच विचारा, आज घटना बाह्य तुम्ही का थांबले? नंतर तुम्ही पहिल्यांदा मी पालकमंत्री असताना का थांबत नव्हते, त्यांना विचारायचं कोणाला.
पण ते असे म्हटले की संजय शिरसाट अ, यांना आम्ही पूर्ण सहकार्य करणार, पालकमंत्री म्हणून आम्ही स्वीकारलं.
स्वीकारलंय,
मला काय म्हणायचं, पालकमंत्री म्हणून त्यांना स्वीकारलं, ठीक आहे ना, मी त्यांचा आनंद करतो, त्या म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो की त्या संजय शिरसाटला माझा सहकारीच आहे, त्यांना पालकमंत्री म्हणून स्वीकारलं, मला आनंदच आहे.
तुम्हाला नाही स्वीकार.
तर तुम्ही आल्या आल्या त्यांच्या बाजूला जागा होती, तुम्ही बसले नाहीत, मात्र दुसऱ्यांना बसवलं त्यांच्या बाजूला, तुम्ही बसणं टाळलं खैऱ्यांच्या बाजूला.
नाही, असं काही नाही, जिथं जागा भेटली तिथं बसतो.
पण जागा होती, तुम्ही तिथं बसले नाही बाजूला.
मी बघितलंच नाही तिथं जागा होती म्हणून,
खैरेंकडे बघितलं नाही का? जागा बघितली नाही?
जागा बघितली नाही.
खैरेंकडे बघितलं होतं.
हे खैरेंना बघितलं नाही.
नाही, खैरेकडे बघायचं नाही बघायचं, आता ते माणसाला आता न बघितलं काय नाही बघितलं काय, त्या माणसाचं काही आता तुम्हाला सांगण्यात काही अर्थ नाही.
ठीक ठीक.
ओके.
धरा अरे नो.